ओ पवनचे पप्पा.
काय म्हणते पवनची मम्मी, बोल की.
अहो रस्त्याने विमान चालत चाललं होतं.
विमान कुठं चालत जात असतोय, पळत जात असतं अगं विमान.
अहो मी स्वतःच्या डोळ्यांमधलं विमान चालत चाललं होतं.
अगं तू तुझ्या डोळ्यानं बघितलं असेल, पण मी माझ्या मनानं सांगतोय, विमान चालत नसतं, पळत जात असतंय, कळालं का?
हम्म. ते कस काय? काय पुरावा आहे तुमच्याकडं?
पुराव्यापाशी काय आहे?
ना.
विमान ही ह्याच्यातनं जातं ग, पाण्यातनं जातं. आता काय झालं?
हो ओंडग्यानो विमान हवेत उडतं.
हवेत उडतं? अगं तसं नसतंय, पाण्यातनं जातं म्हणजे मला कसं जातं म्हणायचं कळालं का तुला?
हं. हा.
तू नुसती येडी बघ, येडी ती येडीच राहणार आहे.
बरं सांगा कसं जातंय ती.
कसं जातं सांग का तुला?
हा.
सांगितलं मला शर्यत काय देणार सांग बर.
हं, हा बरं काय म्हणेल ती, हा सांगा.
बघा, अं, मी जर शर्यत जिंकलो बर का, तर मला पाव किलो भज बर का, आणि पाव किलो फरसाण आणि पाव किलो इडली, असं मला तीन प्रकारचं तुला बनवून द्यावं लागेल, चालतंय का?
बघा बघा. हा. हम्म. हम्म. हा. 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 बरं देते, सांगा काय.
बरं मला सांग, विमान कुठनं जातं?
वरनं जात.
अगं वरनं म्हणजे कुठनं जातं नेमकं तर?
अहो आबाळातनं जात.
मग आबाळातनं जातं. आबाळाच्या खाली ढग आहेत का नाही?
वर येत. हा.
बरोबर आहेत, बरोबर का? आबाळाच्या खाली ढग आहेत, बरोबर का?
हा.
मग ढगात नाही विमान जातं का नाही?
हा.
मग ढगात काय असतंय?
पाणी.
मग विमान कुठनं जातंय?
पाण्यातनं.
मग कोण शर्यत जिंकला आता तुझ्याच मनानं सांग.
अहो पवनचे पप्पा तसं नाही.
मग कसं पवनची मम्मी पाण्यातून जाते का नाही सांग बर?
अहो मला काय म्हणायचं आहे, ढगातनं म्हणजे काय ढगातनं जात नाही हो, कडकडून जाते त्याच्या.
हा, मग कुठनं जातंय? अगं कडनं गेलं तर पाण्यातनं जाते ना पण.
अहो नाही जात, हवेत उडून जात ती.
मग कुठनं जाते? अगं ढगात जाते का नाही मन माणसं म्हणते ती का नाही?
आणि नाही जात, खाल्लं पण जाते ती म्हण.
अगं तसं नसतं, खालनं जातंय खरं, पण सगळीकडनं ढगातनं पण जाते, खालनं पण जाते ती, ढगाच्या वरनं पण जाते ती, बरोबर का?
हम्म.
आणि मग काय विचारते मला आणखी पाण्यातनं जातं कुठं काय जातं? जाते नाही पाण्यातनं मग.
हम्म जाते खरं खरं.
मग आता मी शर्यत जिंकले, जी काय जिंकलेलं आहे का शर्यत, ती कधी देणार सांग बरं मग?
हो का?
हा,
मी तुम्हाला पैसे दिले होते सहाशे रुपये, ते सहाशे रुपये घ्या आणि जाऊन जेवून या बाहेर. तसलं काय सांगू नका मला.
मला तसलं नको आहे, घरी गुत घरी बनवलेलं पाहिजे, कळालं का?
मिळणार नाही घरी.
मिळत कसं नसतंय?
मी करणार नाही, मला लय कंटाळा आलाय.
मी शर्यत जिंकलोय, कळालंय का नाही? माहिती आहे का नाही तुला?
बरं देते देते, उगं पिडू नका.
हा, बर बर, तुला द्यावाच लागल मला हे म्हणायचं, बरोबर का?
मग देते की.
कधी देणार सांग मग?
चला देते.
आता देणार, आता असतं नाही तिचा.
हा
मग कधी द्यायचे?
अं, मला पंधरा तारखेला ते पंधरा तारखेला. हा
काय मैत्रिणीचा वाढदिवस आहे तुमच्या?
अरे, चोराच्या मनात सदा कसं चालणं ग.
मग पंधरा तारखेला काय आहे?
तसं काय नाही, तुझा बड्डे होता म्हणून म्हणलं.
बर बर असू द्या.
लय येडी आहे अगं तू खरंच. तुझा बड्डे पण चांगला साजरा होईल म्हणलं.
मुंडग्यानो माझा नऊ ऑगस्टला बर्थडे.
नऊ ऑगस्टला आहे?
हा.
आयला, विसरलो काय की मग मी.
पंधरा तारीख कुठं आली? मी म्हणलं तेच खरं, चोरात चाललं म्हण.
काय अगं अर्पिता, बरं जाऊ दे. विमान पाण्यातनं जात नाही तू म्हणजे विमान पाण्यातनं जाते का नाही पण?
जात.
जाते. मग हवेतनं पण जाते का नाही म्हण?
जाते.
हा.
माणसात पण जाते का नाही?
माणसाच्या डोक्यावरनं जाईल.
हा, मग जाते का नाही?
हम्म, जाते खरं की.
हम्म.
आणि जमिनीवर पण चालतंय म्हण, कळालं का?
चालतंय, मला पण माहिती की मग.
असं नाही की नुसतं हवेतूनच जाते, बरोबर का?
हम्म. मला माहिती की विमान डकाव डकाव करत रस्त्यावर चालत पण जाते आपल्या संग.
माणसातनं. अगं तसं नाही का अर्पिता, मला काय मला काय म्हणायचंय, आपण मी म्हणलं का नाही तुला आता अं, विमान ह्याच्यातनं जाते माणसातनं.
मग कसं आहे? हम्म. हम्म.
माणसातनं जाते म्हणजे कसं, विमानात कोण बसतंय?
माणसं.
हं, मग माणसातनं बसून जाते नाही विमान.
माणूस की आहे का नाही?
हो, लय माणूस की त्याला आणि का तर ते माणसात बसते म्हणून त्याला माणूस की. हा
हा, लय माणूस की.
काय अगं तसं नसतंय. रस्त्यावर जाते म्हणजे विमान कसं सांगू तुला एक उदाहरण म्हणून सांगतो.
हम्म.
समज ज्यावेळेस विमान जागेवरनं चालू होतं आणि हळूच पुढं जातं, त्यावेळेस त्याला एक तसला त्याचा मार्ग असतो.
हम्म. हा. हम्म.
त्या हवाई मार्गातून विमान हळूच जातं उडी मारून, कळालं का?
हा.
हां, मग त्याच्यामुळं म्हणते ती विमान चालत जाते, बरोबर का? पळत जाते. ती पण एखाद्या त्याच्या मार्गावरूनच पळत जाते ना.
हम्म. हम्म.
मी बोलतोय चुकीचं तर नाही की काय, बरोबर का?
नाही.
तशी तू लय हुशार आहे मला माहिती आहे, समजून घेते. पण जर काय चुकलं तर सांगत नाही लवकर, उशिरा नका होईना पण सांगते.
हम्म.
ही लय गोष्ट मोठी माझ्यासाठी.
बरं चला, उशीर व्हायला, बस की.
हुशार नाही होत मी सांगतो ते ऐकत जा गादी अर्पिता. किती हुशार झाला तर पाच दहा मिनिटं काय होतंय?
बस करा, त्या सरपंचानं उगं भाषण लावलंय. ऐ, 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 ऐ.
अगं तसं नाही, सरपंचांनीच भाषण करावं असं कुठं काय लिहिलेलं आहे काय? हा.
बस करा ते भाषण, ऐकत बसा.
अगं बास करण्याचा विषय नाही की काय.
पंधरा तारखेला भाषण पाक काय सांगा ते सांगा. एक लाऊडस्पीकर आणू, असलं तीन चार भोंगा आणू, आपल्या घरा बसलो भा करून.
हा, तिथं ऑलरेडी तसलं ती काय म्हणते ती मशीन सेट करून ठेवली त्यांनी, कळलं का? तू तर म्हणले ना आता मैत्रिणीचा बड्डे तुमच्या आज, म्हणून मी सांगतो तुला माझ्या मैत्रिणीचा बड्डे ग, आणि मला पण बोलवलंय.
हम्म. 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 हम्म.
हवा असलं तर तुमच्या बायकोला पण घेऊन या म्हणले, कळलं का?
हम्म.
हं, जायचं का मग आपण?
काय तुमची आरती ओवाळा.